Gondia जिल्ह्यात यावर्षी नागपूर परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून पोलीस महानिरीक्षक डॉ दिलीप पाटील भुजबळ यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करून या क्रीडा स्पर्धेचा समारोप करण्यात आला. तर सर्वाधिक पुरस्कार हे चंद्रपूर जिल्ह्यानं पटकावले असून लवकरच राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा या ठाणे जिल्ह्यात होणार असल्याची माहिती पोलीस महानिरीक्षकांनी दिली आहे. 11 डिसेंबरला या क्रीडा स्पर्धेला सुरुवात झाली असून यात Gondia, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा यासह 6 जिल्ह्यातील पोलीस शिपाई, अधिकारी, कर्मचारी यांच्यात या क्रीडा स्पर्धा पार पडल्या असून यात 16 क्रीडा खेळाडूंचा समावेश होता. यात ॲथलेटिक स्पर्धा, गोळाफेक, football, hockey, baseball, volleyball, kabaddi, cricket, running त्याचप्रमाणे तायकांदो, बॉक्सिंग यासारख्या खेळांचा यात समावेश असून 11 डिसेंबरला सुरू झालेल्या क्रीडा स्पर्धेचा समारोप 15 डिसेंबरला Gondia पोलीस मुख्यालयात झाला. यात सर्वाधिक पुरस्कार चंद्रपूर जिल्ह्यानं पटकावले, तर दुसऱ्या क्रमांकावर गडचिरोली, तर तिसऱ्या क्रमांकावर वर्धा आणि चौथ्या क्रमांकावर भंडारा आणि पाचव्या क्रमांकावर Gondia, सहाव्या क्रमांकावर नागपूर जिल्ह्याला पुरस्कार मिळाले असून लवकरच राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा या ठाणे जिल्ह्यात होणार असून नागपूर परिक्षेत्रात विजयी झालेल्या खेळाडूंना आणखीन चांगले प्रशिक्षण देऊन राज्यस्तरीय स्पर्धेत खेळण्यासाठी पाठविण्यात येणार असल्याची माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक डॉ दिलीप पाटील भुजबळ यांनी Gondia आयोजित समारोपीय पुरस्कार वितरण सोहळ्यात दिली आहे.
नागपूर परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा 2024 या ठिकाणी आज संपन्न झालेल्या आहेत आणि मला मनापासून आनंद आहे की जवळजवळ संपूर्ण 6 जिल्ह्यातून Gondia, गडचिरोली, भंडारा, वर्धा, नागपूर ग्रामीण आणि चंद्रपूर या 6 जिल्ह्यातून जवळजवळ 1000चे वर अधिकारी, कर्मचारी, खेळाडू यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि सांघिक क्रीडा प्रकारामध्ये, वैयक्तिक क्रीडा प्रकारांमध्ये त्यांनी हिरिरीने भाग घेतलेला आहे आणि चंद्रपूर जिल्ह्याला जनरल चॅम्पियनशिप मिळालेली आहे. आणि गडचिरोलीचं कौतुक विशेष की गडचिरोलीला महिला ज्या कॅटेगरी आहेत क्रीडा स्पर्धांमध्ये त्यांनी दैदिप्यमान कामगिरी केलेली आहे आणि गडचिरोलीसारख्या नक्षलग्रस्त जिल्ह्यांमध्ये नक्षलविरोधी अभियान अत्यंत यशस्वी राबवतानाच त्यांनी खेळाकडे सुद्धा लक्ष दिलेलं आहे आणि आपलं कौशल्य आणि नैपुण्य या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. मी जिल्हा चंद्रपूर किंवा गडचिरोली ह्या दोन्हीही जनरल चॅम्पियनशिप विजेता आणि उपविजेता यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि इतर जिल्ह्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांनीसुद्धा आत्ता संपलेला विधानसभा निवडणूक, निवडणूक प्रचार, मतदान, मतमोजणी, विजय मिरवणुका हा बंदोबस्त संपन्न झाल्यानंतर त्यांनी या कालावधीमध्ये अत्यंत चांगली कामगिरी या ठिकाणी दाखवलेली आहे, चांगली प्रदर्शित केलेली आहे. आणि विशेष कौतुक गोंदिया जिल्ह्याचं आहे. गोंदिया जिल्ह्याला यजमानपद भूषवलेलं आहे आणि त्यांनीसुद्धा अत्यंत व्यावसायिक पद्धतीने या सगळ्या क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे, ज्याला आपण दैदिप्यमान म्हणूयात, भव्यदिव्य म्हणूयात, अशा पद्धतीचं नियोजन झालेलं आहे. मी पोलीस अधीक्षक गोंदिया आणि त्यांची संपूर्ण टीम यांचे मनापासून अभिनंदन करतो.
यावेळेस 11 ते 15 डिसेंबर या कालावधीत आपल्या इथे नागपूर रेंज क्रीडा स्पर्धा आपल्या इथे पार पडल्या आणि खूप मोठ्या उत्साहाने आणि खूप मोठ्या चांगल्या सहभागाने या स्पर्धा पार पडल्यात. तर एक नक्कीच गोंदिया जिल्हा पोलीस दलासाठी हा आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे आज.
सर, कुठल्या कुठल्या खेळांचा या ठिकाणी समावेश होता?
याच्यामध्ये 16 खेळ होते जवळपास. सांघिक खेळामध्ये hockey, football, basketball, volleyball, kabaddi, kho kho हे खेळ होते आणि वैयक्तिकमध्ये मग ॲथलेटिक्स होते, वुशू, तायक्वांदो, कुस्ती या प्रकारचे जवळपास 16 खेळ होते आपल्याकडे.
जवळपास किती अधिकाऱ्यांनी या ठिकाणी आणि कुठल्या कुठल्या जिल्ह्यातल्या लोकांनी सहभाग घेतला होता?
जवळपास 6 जिल्हे आपले गोंदिया, गडचिरोली, नागपूर ग्रामीण, वर्धा, भंडारा, चंद्रपूर या 6 जिल्ह्यामधील जवळपास 850 महिला आणि पुरुष खेळाडूंनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला होता.
Thank you.
NTV news Marathi, Gondia.